कुंभार समाजाची पारंपरिक व्यवसायाची आजची स्थिती व भविष्य यावर चर्चासत्र संपन्न. कुंभार समाज सामाजिक संस्था महाराष्ट्र प्रदेश तसेच सांगली जिल्हा कुंभार समाज आयोजित कुंभार समाजातील पारंपरिक व्यवसायाची आजची स्थिती व भविष्य यावर आज इस्लामपूर येथे चर्चासत्र आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री आनंदराव साळवी सर, मंत्रालय महाराष्ट्र राज्य, माननीय श्री गजानन मराठे, बेंगलोर कर्नाटक राज्य वस्त्रोद्योग विभाग भारत सरकार, माननीय श्री नंदकुमार कुंभार, सरचिटणीस महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश, माननीय श्री सोमनाथ कुंभार, पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष, माननीय श्री अजयजी विरकर, नमो नमो मोर्चा भारत, माननीय डॉक्टर संजयजी कुंभार, अध्यक्ष सातारा जिल्हा कुंभार समाज हे उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे संयोजन श्री रमेश बाजीराव कुंभार, सांगली जिल्हा अध्यक्ष यांनी केले. तत्पूर्वी या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे यांचे स्वागत व प्रास्ताविक रमेश कुंभार यांनी केले. प्रमुख पाहुणे माननीय श्री आनंदराव साळवी सर म्हणाले की कुंभार समाजासाठी भारत सरकार व महाराष्ट्र शासन यांनी अनेक अनेक उपक्रम राबवत आहेत. त्यासाठी तरुणांनी पुढे यावे, याचा लाभ घ्यावा. तर माननीय श्री गजानन मराठे सर यांनी आपल्या चर्चेत सांगितले की तरुणांनी आपला पारंपरिक व्यवसाय शिकण्यासाठी बेंगलोर येथे यावे. त्यांना लागेल ते सहकार्य करून त्यांच्या राहण्याची व्यवस्था करण्यात येईल. तेथे चिनी माती भांडी व चिखलाची भांडी कशी तयार करावी व त्याचे मार्केटिंग कसे करावे याचे शिक्षण दिले जाते. तसेच खानापूर बेळगाव येथेही कुंभार कामाच्या भांडी तयार करण्यासाठी तेथे शिक्षण दिले जाते व त्याबरोबर गव्हर्नमेंटचे लायसनही दिले जाते. आपल्या अंगी कुंभार कामाची कला असावी, ती कुठेही वाया जात नाही, त्यातून आपल्याला फायदाच होतो किंवा उरलेल्या वेळेमध्ये आपण काम करू शकतो, त्यापासून आपणाला नफा होतो व आपली आर्थिक बाजू सक्षम होते, असे त्यांनी सांगितले. यासाठी तरुणांनी जास्तीत जास्त शासकीय योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी केले. तर सोमनाथ कुंभार यांनी आपले मनोगत व्यक्त करताना पूर्वी गणेश मूर्ती किंवा इतर माती कामाचे सामान हे कुंभारांकडून खरेदी केले जात होते, परंतु अलीकडच्या काळात तो व्यवसाय कुंभार यांच्या हातून निघून गेला आहे व इतर समाज हा व्यवसाय करू लागला आहे. आपण सर्वजण कारणीभूत आहोत असे त्यांनी सांगितले. यापुढे काळात आपला व्यवसाय वाढवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत व पूर्वी गणपती नेण्यासाठी लोक कुंभारवाला पाट आणून देत असतात व त्यांना पाहिजे तसेच काहीच मूर्ती सांगत त्या पद्धतीने कुंभार ही मूर्ती बनवत असे, परंतु तसे आता नाही. हे दिवस पुन्हा येण्यासाठी आजच्या चर्चासत्र कार्यक्रम आहे. कुंभार काम करणे ही एक दैवी शक्ती आहे. कुंभारांच्या घरात जन्म घेणे हे सोपे नाही. हा आपला व्यवसाय हातात येण्यासाठी सर्व समाजाने एकत्र येऊन प्रयत्न करणे गरजेचे आहे. मयुरी कुंभार यांनीही गणेश मूर्ती ही मातीचीच का करावी यासाठी सर्वांना थोडक्यात माहिती दिली. यानंतर नंदकुमार कुंभार हे समाजाचे रत्नाप्पाण्णा कुंभार यांच्यानंतर मोठ्या पदावर काम करत आहेत. ते असे म्हणाले की आपण चर्चेनुसार आपण एक समिती नेमू व त्या समितीच्या अनुषंगाने काही अडचणी असतील तर आपण शासकीय दरबारी त्या चर्चा काही मंत्र्यांच्या बरोबर घडवून आणू, त्याचा पाठपुरावा करू असे आवाहन त्यांनी आजच्या चर्चासत्रात सांगितले. या चर्चासत्रासाठी समाजातील बहुसंख्य समाज बांधव उपस्थित होते.
लक्षात ठेवा. किंवा त्या व्यवसाय करणाऱ्याला दोष देऊन उपयोग नाही. आपला व्यवसाय आहे. पूर्वी लोक कुंभारवाड्यात येऊन कुंभाराच्या घरी साळवे साहेब, मराठे साहेब येऊन घरातनं गणपती अगोदर पाट आणून द्यायचे आणि गणपती तयार करायला लावायचे. आता ते दिवस पुन्हा येण्यासाठी आपण काय केलं पाहिजे ह्याच्यासाठी खरं तर चर्चासत्र होते.
तर ते आपल्याच हातात आहे, ते काय कुणाच्या दुसऱ्याच्या हातात नाही. हे दैवी शक्ती आहे. कुंभाराच्या घरात जन्म घेणं इतकं सोपं पण नाही, लक्षात ठेवा. कारण हा आपला व्यवसाय पुन्हा आपल्या हातात येऊ शकतोय आणि तो भविष्यात येणार आहे. हा भविष्यकाळ मला अतिशय चांगला दिसतोय. योगायोगानं आपण समाजापर्यंत पोहोचायला कमी पडलो बळवंत सर. खरं तर ही लोक इतकी महत्वाची आहेत, त्यांचे विचार ऐकण्यासाठी जे आले त्यांचं खरोखर नशीब चांगलं आहे. लहानपणी जर तुम्ही बघितलं तर आमचं बऱ्यापैकी कळत्या वयापर्यंत आम्ही मातीच्या गाडग्यामध्ये भाजी खाल्लेली आहे आईच्या हातची. मातीच्या गाडग्यातच आमटी बनवत होती आणि मातीच्या गाडग्यातच भात शिजवत होती. आणि राजीव दीक्षितांचं जर तुम्ही कधी युट्यूबवर बघितलं तर ब्लड प्रेशर आणि शुगरच्या कुठल्याही पेशंटच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर लोक आता थोडंसं पुन्हा त्या मार्गाकडे आता या पाच दहा वर्षात वळायला लागलेत. पण ह्या मातीच्या भांड्याचं स्वरूप किंवा वापरण्याचं स्वरूप हे किती चांगल्या पद्धतीनं लोकांच्या पर्यंत मनापर्यंत बिंबवता येईल आणि त्याच्यातून आपल्या कुंभार व्यवसायाच्या माध्यमातून लोकांची प्रगती कशी होईल. आम्ही काय त्यातच अडका असं म्हणत नाही, शिक्षण हे घेतलंच पाहिजे. शिक्षण घेता घेता आपला पारंपरिक व्यवसाय सुद्धा विसरून चालणार नाही.
पंजोबा जो असेल ना त्याचा इयर सांगायचं, वर्ष सांगायचं, कुठल्या वर्षात झालेला. मग त्याच्यामध्ये असतं बघा, माझ्या वडिलांचा जन्म आहे एकोणीसशे अठ्ठावीस, मुलगा एक, नाव गणपत, वडिलांचं नाव यशवंत बाबाजी साळी आणि जात कुंभार. पूर्वी जातीने ओळखायचे, सोमनाथ कुंभार चालले आहे, नंदुकुमार कुंभार चालले असे बोलायचे पूर्वी, तेली चालले आहे किंवा असे मा अशा अशा पद्धतीने बोलायचे. तर हे तुम्हाला हे आता मराठीच आहे माझ्याकडे, माझ्या हे मोडी लिपीमध्ये घरी आहे. हे तुम्हाला दोन हजार अठ्ठावीस पन्नास त्याच्या आधी ते मिळतील पुरावे. आणि हे पुरावे तुम्ही घेऊन ठेवा, भविष्यामध्ये तुमच्या मुलांना नातवांना अडचण येणार नाही. हे नाही मिळालं तर बोटखत मिळेल. त्या बोटखतासाठी काय करायला लागते, आताचा जो सातबारा आहे नवीन सातबारा, त्या नवीन सातबाराला जुना सातबारा घ्यायचा, नंबर सर्वे नंबर, आणि तो सर्वे नंबर जुना नंबर आणि नवीन नंबर दोन्ही टाकायचे आणि तहसीलला काय सांगायचं की आम्हाला आमच्या बोटखत द्यावं त्यांच्या नावाचं, कोणाच्या तुमच्या आजोबाचं नाव लिहायला लागेल त्यावेळी, की बाबा जे पूर्वी जर कोण असतील तुझे आजोबा पंजोबा त्यांचं नाव टाकायचं, यांच्या नावाचा खाते उताराचा बोटखत देण्यात यावा. ते बोटखत मिळाल्यानंतर त्या बोटखतामध्ये जातीचा उल्लेख हा शंभर टक्के तुम्हाला मिळणार आणि ते तुम्हाला एकोणीसशे सदुसष्टचा पुरावा पुरावा म्हणून तो ग्राह्य धरला जाणार आणि तो तुम्हाला तुमच्या कुटुंबाला, कुटुंब संपूर्ण कुटुंबाला, आता असलेल्या कुटुंबाला आणि जन्माला येणाऱ्या कुटुंबाला तो उपयोगी येईल.
व्यासपीठ व माझे सर्व समाज बांधव, आज आपण कुंभार समाजातील पारंपरिक व्यवसाय व आजची आजची परिस्थिती व भविष्यावर चर्चा या चर्चासत्राचं आयोजन आज इस्लामपूर येथे आपण केलेलं आहे. कार्यक्रमाला संख्या कमी आहे पण गर्दी आहे, कारण ज्यांना आपल्या समाजाच्या भविष्याबद्दल काय वाटतंय ते इथं उपस्थित आहेत. कुंभार समाजातील आजची परिस्थिती जर पाहत पाहिली आपण तर बरेच जण या व्यवसायातून बाहेर फेकले गेलेत आणि जे काही थोडेफार व्यवसाय करतात त्यांना याची पूर्ण कल्पना नाही आहे की आपण कशा प्रकारे व्यवसाय करावा. आज समाजापुढे खूप वेगवेगळ्या अडीअडचणी आहेत आणि त्यावर चर्चा करण्यासाठी हा कुठला मेळावा नाही, कुठला कार्यक्रम नाही, ही चर्चासत्र आहे. या मोहिमेतील म्हणजे समाज व्यवसाय, आपले जे पारंपरिक व्यवसाय या मोहिमेतील साळवी साहेब, आदरणीय मराठे साहेब, आमचे विरकर साहेब हे सर्व मान्यवर मंडळी यात काम करतात. आमचे नंदोबा आहेत, सोमनाथजी आहेत, हे सर्वजण या क्षेत्रात काम करतात आणि आपल्या अडचणी काय आहेत आणि त्यावर समस्या, या समस्यावर उत्तर काय आहे हे सांगण्यासाठी मराठे साहेब व साळवी साहेबांना आम्ही इथं आमंत्रित केलंय. पारंपरिक व्यवसायामध्ये आतापर्यंत बुडुकली, मातीची भांडी आणि वीट व्यवसाय याच्यावर आपण म्हणजे तिथं पण लिमिटेड होतो, पण याच्याही पुढची पायरी आता.
हे सगळं महा महाराष्ट्र कुंभार समाज महासंघाच्या बॅनरखाली गेलं होतं, पण ते त्याच्यात जात नाही त्या वादात मी ते मग कुणीतरी ते श्रेय पळवलं, पण ते सगळं श्रेय महासंघाच्या नावाखाली होतं. आणि त्यावेळी दोन हजार नऊ पासून मी महासंघासाठी काम करतो. आणि ह्या सगळे तुम्हाला तुम्ही कुंभार काम करता याचे या ओळखपत्र आहेत, हे तुम्हाला पाहिजे असतील तर जरा बघून घ्या. दुसरा तुमच्या ज्या काही प्रश्नाची उत्तर आहेत त्याच्यात मिळतील. दुसरा जी आर जो आहे एकोणतीस जुलै दोन हजार चौदाचा, हा पाचशे बास रॉयल्टीचा आहे. याच्यामध्ये सुद्धा काही अडचणी असतील, तुम्हाला रॉयल्टी मिळत नाही, काय मिळत नाही, हा सुद्धा तुम्हाला तुमच्या लेवलला होत असेल, तुमच्या तालुका लेवलला होत असेल तरी तुम्ही करू शकता. तुम्हाला नाही जमलं तर तुमच्याकडे आता सोमनाथ कुंभार, अजय गिरकर साहेब आहेत, नंदुकुमार कुंभार साहेब आहेत, त्यामार्फत तुम्ही जाऊन हे पाचशे पाच रॉयल्टीसाठी तुम्ही अर्ज करू शकता. त्या अर्जासाठी जे जे काय लागणार कागदपत्र ते सगळे याच्यात लिहिलेलं आहे. त्या कागदाची पूर्तता केल्यानंतर तुम्हाला जर नाही मिळालं तर ते काय तुम्हाला मिळून देतील, पण या शासन निर्णयाच्या विरोधात कोणी जाऊ शकत नाही आणि ते तुम्हाला मिळालंच पाहिजे, हा आपला अधिकार आहे आणि यासाठीच आपल्या शासनाने हा निर्णय आपल्याला काढून दिलेला आहे.
आता जे मातीचे आले असेल गणेश मूर्तिकार त्यांच्यासाठी पनवेलला आपण पत्र दिलं होतं सहा सहा दोन हजार चोवीसला की आमच्या समाजाला शाडू माती द्यावी म्हणून. ते पत्र दिल्यानंतर एका महिन्यात त्यांनी त्या मा शाडू मातीची हे केली, म्हणजे त्यांच्या अर्थ याच्यामध्ये तरतूद केली. शाडू माती त्यांनी एका महिन्याच्या आत बारा टन बारा टन माती त्या बारा लोकांना वाटली. त्यावेळी सुद्धा आयुक्तांना आम्ही भेटलो होतो. त्यावेळी विधाते साहेब होते आणि दुसरे चित्रे साहेब, त्या बारा लोकांना माती मिळालेली आहे फ्रीमध्ये. आणि मग त्या लोकांना स्टॉल पाहिजे होता विक्रीसाठी, तो स्टॉल सुद्धा उपलब्ध करून दिला महानगरपालिकेने, पनवेल महानगरपालिकेनं. एकही पैसा न घेता स्वतःचं जागा दिली, तंबू बांधून दिला, सगळा खर्च शासनाने केलेला आहे. त्यामुळे एवढ्या सुविधा तुम्हाला मिळत असताना त्या तुमच्या पण पोचायला पाहिजे. म्हणून.
आपल्या कुंभार समाजात आपल्या ह्या अशा गोष्टीबद्दल किती ज तळमळ आहे असं वाटलं. कारण आपल्या समाजात माणसं गोळा करणं, त्यांना प्रबोधन करणं, ते माणसाने येणं हे एक दुर्मिळ गोष्ट होत चाललेली आहे. तर परत नंतर थोड्या वेळानं हा मंडप भरला, बरं वाटलं. तर मला सांगायचं आहे की आता आपल्याला मागचे दिवस परत आणायचे आहेत. कुंभार समाजाला आपल्याला एक नाव लौकिक करायचं आहे, सगळ्यांना परत चांगला दिवस कसं येतील ते बघायचं आहे. तर आता आपला ह्या शहरीकरण असू द्या, शिक्षणाच्या निमित्तानं असू द्या, नोकरी धंद्याच्या निमित्तानं समाज आता विखुरला गेला आहे. म्हणजे खेड्यातून परत शहराकडे गेला आहे आणि सगळ्यांच्या आता ह्या ह्या आत्ताच्या ह्या वातावरणामुळं एक समाज परत विखुरला गेला आहे. तर मला वाटतंय की परत आपल्याला परत समाज एकत्र करण्यासाठी आपल्याला काम करावं लागेल. आणि समाज एकत्र का तर ज्या वेळेला आता शहरात एखाद्या कुंभाराचं घर आहे आणि बाकीचा समाज आहे, परंतु त्यावेळेला त्याचं आजारपण असेल किंवा काय एखादी दुर्घटना घडल्यावर त्याला अगदी दवाखान्यात न्यायचं असू दे किंवा डेड बॉडी स्मशानभूमीपर्यंत न्यायचे, तर त्याला नातेवाईक कोणी नसतात, शेजारी पाहुणे पण म्हणजे वाईट अवस्था असते. तर इतर समाज जसा एक सणा मेसेजवर गोळा होतो, आपण बघतो समाजामध्ये आता मराठा समाजच आहे की एक लाख एक मराठा एक लाख मराठा, तसं आपल्याला आपला पण एक आपण कमी आपली संख्या असली तरी पण प्रत्येकाला वाटलं पाहिजे की समाजाचा कार्यक्रम आहे, गेलं पाहिजे, किंवा जिथं जिथं कार्यक्रम असेल त्यावेळेला तिथं उपस्थिती लावली पाहिजे.